नाही नाही, चंद्रशेखर बावनकुळे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांचे आका अमित शहा असतील, यांनी त्यांचा पक्ष वाढवलाच नाही. यांनी भारतीय जनता पक्ष कुठे वाढवला? भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथराव मुंडे, एकनाथराव खडसे, प्रमोद महाजन यांनी महाराष्ट्रात पक्ष वाढवला आणि देशाच्या स्तरावरती हा पक्ष लालकृष्ण अडवाणी यांनी वाढवला. अर्थात अटलजी आहे. हे जे आता बावनकुळे वगैरे जी मंडळी आहेत, जी म्हणतात की यांनी सत्तेचा आणि पैशाचा मदमस्त वापर करून इतर पक्ष फोडून आपल्या पक्षाला सूज आणली. आजचा भारतीय जनता पक्ष हा ओरिजिनल भारतीय जनता पक्ष नाही. इतरांचे पक्ष फोडले, आपल्याबरोबर सगळ्या भ्रष्टाचारांना एकत्र घेतलं आणि आपला पक्ष वाढवला. पण उद्या जेव्हा यांच्याकडे सत्ता नसेल तेव्हा यांची सूज उतरलेली असेल. चंद्रशेखर बावनकुळे हे त्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आहेत, ते मंत्री आहेत. त्यांना थोडीशी जरी लाज वाटली असती तरी त्यांनी विधान केलं नसतं की काँग्रेस फोडा, अमुक फोडा. तुमचा पक्ष विचारधारेवरती वाढवा, तुमची विचारधारा काय आहे त्या विचारधारेनुसार पक्ष वाढवा. त्याच्यावरशी त्याच्याविषयी आमच्याकडे काहीच म्हणणं. आजचा भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातला हा सत्तर टक्के हा उपऱ्यांचा पक्ष आहे. आजचा भारतीय जनता पक्ष, त्यांचे मंत्रिमंडळातले लोक बघा ना, कोण आहेत सगळे लोक, मूळ लोक बाजूलाच आहेत. त्यांनी विधान परिषदेमध्ये ज्यांना घेतलेलं आहे किंवा ज्यांना विधानसभेत ही तिकीट देऊन निवडून आणले, हे सगळे लोक किमान सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक हे उपरे आहेत, बाहेरचे आहेत. त्यांचा भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेशी काही संबंध नाही. या लोकांनी मोदींवर टीका केलेली आहे, या लोकांनी वीर सावरकरांवर टीका केली आहे, या लोकांनी संघावर टीका केलेली आहे, या लोकांनी संघाची अवहेलना हाफचड्डीवाले वगैरे अशा पद्धतीने केलेली आहे. हे सगळे लोक घेऊन तुम्ही तुमचा पक्ष वाढवता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे हो. आणि एवढं करून सुद्धा यांची भूक भागत नाही, फक्त फोडा फोडा आणि फोडा. याचं कारण त्यांचे जे नेते आहेत अमित शहा, यांची विचारधारा तीच आहे की दुसऱ्यांचं फोडा आणि आपलं वाढवा. स्वतःची रेस विचारांची वाढवायला तयार नाही, अजिबात वाढवणार नाही. आणि बावनकुळे वगैरे जे लोक आहेत त्यांच्याकडे लोक गांभीर्याने पाहत नाहीत.
शिवसेना फोडा, मग राष्ट्रवादी काँग्रेस फोडा, मग काँग्रेस फोडा. आता ते शिंदेची शिवसेनाही फोडणार आहे आणि ते अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षही फोडणार आहे. जसं मोगलांना स्वप्नामध्ये संताजी धनाजी दिसायचे, तसे आता यांना स्वप्नामध्ये फक्त फोडाफोडी दिसते.
नाही, तुम्ही जसं म्हणताय की पक्ष जाणार, तुम्ही अजित पवार अ, गटाला किंवा अजित पवारांना ऑफर देतायत. विनायक राऊत काल बोलले की तुम्ही महाविकास आघाडीत या, मुख्यमंत्रीपदाचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न अ, अजित पवारांचं पूर्ण होतं.
नाही, मी कोणालाही ऑफर देणार नाही, मला माहित नाही त्याच्याविषयी. तो शरद पवारांचा विषय. अजित पवार हा पवार साहेबांचा विषय आणि पवार साहेब सुद्धा राजकीय दृष्ट्या त्यांच्याशी त्यांचा डायलॉग आहे. मी पवार साहेबांना ओळखतो, पवार साहेब आणि ते भेटतात, ठीक आहे, त्यांचे काही संस्थात्मक कामांसाठी भेटतात, ते आवश्यक असतं कारण एकमेकांमध्ये तंगड्या गुंतलेल्या आहेत. पण राजकीय दृष्ट्या म्हणाल तर शरद पवार हे अजित पवारांना माफ करणार नाहीत, राजकीय दृष्ट्या म्हणतो.
कधीच माफ करण्याचं तुम्हाला
बघा, जे माझं आकलन आहे ते राजकीय दृष्ट्या म्हणतोय. बाकी त्यांचं ते कुटुंब असतं वगैरे वगैरे वगैरे, ठीक आहे. जसं आमचंही कुटुंब आहे ठाकरेंचं, हो. आमच्या स्वभावात आणि त्यांच्या स्वभावात, राजकीय स्वभावात फरक आहे. पण मी त्यांना मी त्यांना जे काय त्यांना मला माहिती आहे त्यानुसार ते ज्या पद्धतीनं अमित शहानं अजित पवारांना हाताशी पकडून पक्ष फोडला, ही का फार मोठी महान विचारधारा वगैरे नाही, घाबरून पळून गेले लोक आहेत. त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे पण ते मुख्यमंत्री होणार नाहीत. अजित पवार हे कदापि भाजप बरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाहीत. एकतर त्यांना पूर्णपणे भाजपात विलीन व्हावं लागेल त्यांचा पक्ष, आणि भाजपचे म्हणून त्यांना भविष्यामध्ये कदाचित संधी मिळेल, पण वेगळा गट म्हणून त्यांना कधीच मुख्यमंत्र्याची संधी.
शरद पवारांसोबत.